श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हिंदू धर्मात नवरात्र मोठ्या उत्सवात आणि आनंदात साजरा केला जातो. यंदा 3 सप्टेंबर रोजी नवरात्र उत्सव, शारदीय नवरात्र साजरा केला जाणार आहे. नवरात्रीत 9 दिवस माता दुर्गेच्या 9 रूपांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीत देवीची मनोभावे पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. हे 9 दिवस सर्वात पवित्र मानले जातात. नवरात्री देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी विविध नैवेद्य अर्पण केले जातात. तसेच मातेला लाल रंग प्रिय आहे, त्यामुळे लाल फुलं, लाल ओढणी यांसारख्या गोष्टी अर्पण करणे अतिशय शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळामध्ये कोणत्या चुका करू नये, कारण माता नाराज होऊ शकते. नवरात्रीत कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नये याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सर्व गोष्टी जाणून घेणार आहोत. तसेच उपवास सोडताना कोणता पदार्थ खायचा आहे, त्यामुळे या व्रताची पूर्णता होते आणि देवी भगवतीचे आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतात. तत्पूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल याची माहिती किंवा नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्रीमध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात हे आपण आता पाहूया. माता दुर्गेला लाल रंग खूप प्रिय आहे. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या या पुण्यकाळामध्ये जर माता दुर्गेला लाल फुले अर्पण केली आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण केले तर मातेचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो. नवरात्रामध्ये माता दुर्गाच्या विविध रूपांची मनोभावे पूजा केली जाते. दुर्गा मातेला दररोज नवीन नवीन नैवेद्य किंवा ताजी फुले, फळे अर्पण केली जातात. त्यामुळे देखील देवी आपल्यावर प्रसन्न होऊन अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. त्याच्यानंतर नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करावा. आता तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या मंत्राचा जप रोज करू शकता किंवा मग ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः या मंत्राचा देखील जप तुम्ही रोज करू शकता. तसेच जप, ध्यान यामुळे मनाची शांती आणि एकाग्रता वाढते. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंद कायम राहतो आणि शांती नांदते. घरावर आलेले संकट देवी भगवती दूर करते आणि तुम्हाला अखंड सौभाग्यवती होण्याचा आशीर्वाद देते. तुमचे घर नेहमी आनंदाने, सुखाने आणि समाधानाने भरून जाते. तसेच या सगळ्या गोष्टींबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्हाला गरजूंना दान करायचे आहे. म्हणजे एखाद्याला जर गरीब असेल, भुकेला असेल तर तुम्ही त्याला खाऊ देऊ शकता, कपडे दान करू शकता. हे केल्याने अत्यंत शुभ मानले जाते. तसेच हे अत्यंत पुण्यकाम मानले जाते आणि जर हे तुम्ही केले तर त्याचे शुभफळ तुम्हाला नक्कीच चांगले मिळते आणि माता भगवतीचे आशीर्वाद देखील कायम अखंड तुमच्यावर राहतात. आता आपण हे सगळं बघितलं नवरात्र उत्सवामध्ये कोणती कामे करायची आहेत. आता यानंतर आपल्याला नवरात्रात चुकूनही ही कामे अजिबात करायची नाही, त्यामुळे माता भगवती नाराज होईल आणि तुमच्यावरती त्यांचे आशीर्वाद राहणार नाहीत, तुमची कोणतीही मनोकामना पूर्ण होणार नाही किंवा तुमच्या पूजेचे ऐच्छिक फळ तुम्हाला मिळणार नाही. तर ही कामे चुकूनही तुम्ही करू नका. तर कोणती आहेत ती कामे आपण बघूया. नवरात्रीत 9 दिवस अखंड दिवा लावावा, पण तो दिवा लावताना काही नियमांचे पालन करावे. दिवा लावताना तो दिवा विझू देऊ नका. तसेच दिव्यात मोठी वात ठेवावी, जी वात 9 दिवस तेजत राहील. नवरात्रीत संध्याकाळी घर बंद ठेवू नका, कारण यावेळी माता लक्ष्मी घरात यायची किंवा दुर्गा देवी, भगवती देवी घरात यायची वेळ असते. आपण म्हणतो ना, दिवे लागणीच्या वेळेला देवीचे आगमन आपल्या घरात होते. त्यासाठी नवरात्रीमध्येच नाही तर दिवे लागणीच्या दिवशी प्रत्येक दिवशी प्रत्येक वेळी घर हे नेहमी उघडं ठेवावं, बंद करू नये. नवरात्रीच्या 9 दिवसात चुकूनही मांसाहार आणि मद्यपान करू नका. नवरात्रीच्या काळामध्ये कोणाशी वादविवाद घालू नका, कोणाशी भांडणं करू नका, कोणाला अपशब्द बोलू नका. कोणी तुमच्याबद्दल वाईट विचार करतंय, वाईट बोलतंय तरी देखील त्याला तुम्ही प्रतिउत्तर करू नका. त्यामुळे काय होईल की तुम्ही जी पण देवीची सेवा केलेली आहे त्याचे तुम्हाला फळ मिळणार नाही, माता भगवतीचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही चुकूनही अपशब्द काढू नका. पूजा करताना नियमांचे पालन करा. नवरात्रीच्या काळात सकाळी उठणे आणि दुर्गादेवीची मनोभावे पूजा करणे हे अत्यंत महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तसेच ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की नवरात्रीच्या काळातच नव्हे तर कोणतीही पूजा करताना तुम्हाला काळे वस्त्र परिधान करायचे नाही. काळा कलर किंवा काळा रंग हा देवदेवतांच्या पूजेसाठी पवित्र मानला जात नाही, म्हणून आपल्याला काळा रंग वापरायचा नाही किंवा काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही. आपण नवरात्रीच्या काळात कोणत्या चुका करू नये किंवा कोणत्या गोष्टी कराव्यात याबद्दलची सगळी माहिती पाहिली. आता त्याचबरोबर उपवासाला कोणते पदार्थ खावेत किंवा खाऊ नये याबद्दलची देखील माहिती बघणार आहोत. तर सर्वप्रथम नवरात्रीमध्ये तुम्ही दिवसभर मुठभर बदाम भिजवून खाऊ शकता. बदामामध्ये अधिक प्रमाणात फायबर असल्याने तुमचे पोट भरलेले राहील आणि याशिवाय तुमच्या शरीराला एनर्जी प्राप्त होईल. बदामामध्ये हेल्दी फॅट्स असतात, त्यामुळे अधिक प्रमाणात तुम्हाला प्रोटीन मिळते व उपवासाच्या दिवसात एनर्जी ठेवण्यासाठी तुम्ही बदाम खाल्ले तर अत्यंत चांगले आहे. तसेच ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो, पोटात छातीत जळजळ होतं, यांनी 9 दिवस उपवास करणाऱ्यांनी नियमित आहारामध्ये दह्याचा समावेश करावा, कारण दह्यामध्ये तुम्ही हंगामी फळं किंवा मिक्स करून खाऊ शकता, त्यामुळे नैसर्गिक साखर पोटात जाते व दिवसभर ऊर्जा शरीरामध्ये राहते, तसेच पोटही शांत राहण्यास मदत होते. दही आणि फळांबरोबर तुम्ही साबुदाण्याची खीर, खिचडी हे देखील खाऊ शकता, त्यामुळे पोट पटकन भरते व यातून फायबर देखील मिळते, ज्यामुळे तुम्ही दिवसभर एनर्जी राहू शकता. त्याच्यानंतर नारळाचं पाणी, नारळाचं पाणी हे अत्यंत अगदी पोषक असे पेय आहे आणि तेही नैसर्गिक आहे, त्यामुळे ऊर्जा अधिक शरीराला मिळते व ताकद देखील मिळते. त्याच्यामध्ये मॅग्नीज आणि पोटॅशियमसारखे पोषक तत्व असतात, त्यामुळे ही नारळाचं पाणी देखील उपवासाला तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर वरीच्या तांदळाची खीर, भात हे देखील तुम्ही उपवासाला खाऊ शकता. त्यापासून बनवलेले थालीपीठ, वरवीचा भात यामुळे देखील एनर्जी तुम्हाला मिळते. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा म्हणजे फायदा आपल्याला फळांचं ज्यूस आणि पाणी याच्यापासून होतो. यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर ताकद असते आणि एनर्जी टिकवून ठेवण्यासाठी फळाचं ज्यूस आणि पाणी अत्यंत महत्त्वाचे असते. तुम्ही पाणी आणि ज्यूस योग्य प्रमाणात घेतला तर शरीराला एनर्जी मेंटेन करू शकता. त्यासाठी तुम्हाला सीताफळ, स्ट्रॉबेरी, केळ, सफरचंद, अननस, डाळिंब यांसारख्या फळाचा समावेश करता येईल. हे सगळे पदार्थ तुम्ही उपवासासाठी खाऊ शकता, परंतु नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्ही उपवास करत असाल तर मसाले हे खाणे टाळायला पाहिजे. खिचडी व भगर करताना याच्यामध्ये अजिबात मसाल्यांचा वापर करायचा नाही. चुकूनही हळद, गरम मसाला किंवा त्याच्यामध्ये म्हणतात ना जिरे वगैरे, कोथिंबीर या प्रकारचे अजिबात वापर करायचा नाही. तसेच धान्यांमध्ये नवरात्रात आपल्याला गहू, ज्वारी, बेसन, तांदूळ, कॉर्नफ्लोअर यापैकी कुठलेच धान्य वापरायचे नाही. तसेच नाचणी, बाजरी, ज्वारीचं पीठ चा देखील वापर करायचा नाही. तर तुम्ही वरीचा भगीरचा जो भात असतो किंवा शिंगाड्याचं पीठ असतं, वरवीचं पीठ असतं, साबुदाण्याचं पीठ असतं, यापासून थालीपीठ आणि भाकरी करू शकता. तसेच नवरात्रामध्ये पांढऱ्या मिठाचा अजिबात वापर करू नये, त्याऐवजी सेंधव मीठ किंवा काळ्या मिठाचा वापर करावा, हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे काय होते की काळ्या मिठामुळे सोडियमचे प्रमाण कमी असते, जे उच्च रक्तदाब आणि लोकांसाठी खूप फायदेशीर ठरते. यामुळे नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्ही उपवास करत असाल तर काळ्या मिठाचे सेवन करा. आपण नवरात्रीमध्ये कोणत्या चुका करू नये, कोणती कामे करावीत, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नये याबद्दलची सर्व माहिती पाहिली. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो कोणता पदार्थ आहे तो खाल्ल्यामुळे तुमचा उपवास पूर्ण होणार आहे ते आपण पाहणार आहोत. बघा, आपल्या 9 दिवस आपण नवरात्राचे उपवास करतो, पण नवरात्रीच्या अष्टमीला देवीला घटाला कडाकणे आणि धपाट्याची माळ बांधली जाते आणि उपवास काही ठिकाणी सोडला जातो. प्रत्येक भागाची पद्धत वेगळी असते. काही जणांचा कडाकणी धपाटीवर उपवास सोडतो, तर काही जणांचा नवमीला किंवा दसऱ्याला पुरणपोळीवरती उपवास सोडला जातो. तर आमच्याकडे अशी पद्धत आहे, दसऱ्या दिवशी पुरणपोळी करून देवीच्या उपवासाची सांगता केली जाते. त्याचबरोबर आपण जे आदल्या दिवशी कडाकणे धपाटी केलेली असतात, सर्वप्रथम पोळ्या खायच्या अगोदर या कडाकण्या धपाट्याचा जो नैवेद्य असतो तो खाऊन उपवास सोडला जातो आणि त्यानंतरच पुरणपोळीचा जेवण करून उपवासाची सांगता केली जाते. प्रत्येक भागाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार आपल्याला ही उपवासाचे सांगता किंवा उपवास सोडायचा असतो. तर आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे नवरात्रीमधल्या सगळ्या गोष्टींची, उपवासाची, कोणते पदार्थ खावेत न खाऊ याची. तर हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटत असेल तरी हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमंडळींसोबत, कुटुंबासोबत शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या अतिशय महत्त्वाची जी माहिती आहे त्याचा उपयोग होईल आणि त्यांचे देखील उपवासादरम्यान जे काही प्रश्न असतील त्यांची उत्तरे त्यांना नक्कीच मिळतील. चला तर मग हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग उद्या अशाच छानशा माहितीबरोबर छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.